नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे शहराला विकासाच्या दिशेने नेणारे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ यांना वानवडी साळुंखे विहार परिसरातील जनतेचे आशीर्वाद आणि विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा लाभाव्यात याकरता विशेष व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम आयोजित केला असल्याचे प्रतिपादन पुणे शहर भाजपा महिला आघाडी चिटणीस प्रभाग 18 मधील भाजपाच्या लोकप्रिय जनसेविका स्मिताताई खेडकर यांनी वानवडी येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. भाजपाचे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा उपाध्यक्ष लोकसेवक प्रवीणदादा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आधार फाउंडेशनच्या वतीने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त तब्बल 500 विशेष व गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर आणि खाऊ वाटप या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपाचे पुणे शहर उपाध्यक्ष शशीधर पुरम, माजी नगरसेविका कालिंदा पुंडे, भाजपा नेत्या वैशाली सोनवणे, अलका मथुरावाला, भाजपा नेते दिनेश होले, माणिकराव राणे, सुचिता मेहता, केतन रांका, रमेश अहिरकर यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, वानवडी साळुंखे विहार परिसरातील नागरिक, महिला, युवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीणदादा खेडकर यांनी केले. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत स्मिताताई आणि प्रवीणदादा खेडकर या उभयतांनी केले. पाहूया या उपक्रमाचा हा वृत्तांत.
पण दिव्यांग आणि विशेष गरजू मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तसे तर अण्णांनी रक्तदान शिबिरं मोठ्या प्रमाणावर घ्यायला सांगितली होती, पण आपल्या इथे आपल्या पक्षाच्या भरपूर लोकांनी, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी रक्तदान शिबिरे आयोजित केली होती. त्यामुळे अण्णांनाही दिव्यांग मुलांचं नेहमी प्रेम आणि मुलांबद्दल विशेष माया आहे. त्यामुळे आम्ही ह्या विशेष मुलांना ह्या शैक्षणिक साहित्य वाटपासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच वानवडी साळुंखे विहार प्रभाग 18 इथल्या सगळ्या लोकांच्या वतीने अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद अण्णांपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आपले लाडके खासदार यांना माझ्या वतीने, माझ्या खेडकर कुटुंबियांच्या वतीने, वानवडी साळुंखे विहार प्रभागातील सगळ्या नागरिकांच्या वतीने आणि दिव्यांग बांधवांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. अण्णांचं आरोग्य, अण्णांना इथून पुढचं आरोग्य सुखकारक, समाधानी आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. अण्णांचं आरोग्य चांगलं गेलं, अण्णांनी सगळीकडे विकासाचा, यशाचा झेंडा फडकवला आहे. अण्णा आमचे मार्गदर्शक आहेत आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्हीही वानवडी साळुंखे विहारचा मोठ्या प्रमाणावर विकास करू असं मी ग्वाही देते. आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होणार आहेत तेथे आम्ही भारतीय जनता पार्टीचं कमळ सगळ्याकडे फुलवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत आणि फुलवणारच आहोत, अशी ग्वाही मी भारतीय जनता पार्टीची चिटणीस या नात्याने देत आहे.
आणि आपलं भाग्य आहे की असा कुटुंब प्रमुख आपल्याला मिळाला आहे.
प्रत्येक मुलांनी अण्णांसारखं घडावं, प्रत्येक मुलांनी जगाच्या पाठीवर नाव करावं, त्यासाठी अण्णांची ओळख व्हावी म्हणून हा कार्यक्रम आपण मुरलीधर अण्णा आपले लोकप्रिय खासदार यांच्यासाठी भरवला की मुलांना अण्णांची ओळख व्हावी. अण्णांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला आम्ही ज्या बॅग देतोय त्या बॅग यासाठी देतोय की मला उद्या अभ्यास करून अण्णा बनायचे, मला उद्या या बॅग मधून ज्या मी वह्या पुस्तकं घेऊन जाईल तर मी जगाच्या पाठीवरती मला अण्णांसारखं नाव मोठं करायचं यासाठी देतोय.
2-2.5 हजार नागरिकांना त्यांनी दिवाळीचे किट्स वाटले होते. माझी अशी धारणा आहे, या ठिकाणी बसलेल्या सर्वांना विनंती आहे, आज या ठिकाणी आम्ही जे काही काम करत आहोत असंच काम तुम्ही चांगलं पुढे करा, मोठे व्हा आणि कालांतराने या व्यासपीठावरती आपण येऊन सामाजिक काम करावं आणि आधार फाउंडेशनला सहकार्य करावं. आपल्याला माहिती आहे, लपवून ठेवण्यासारखं काही विशेष नाही आहे. या आगामी काळामध्ये सामाजिक काम करत असताना राजकीय इच्छा सुद्धा असते. स्मिताताई असतील किंवा प्रवीणजी खेडेकर असतील, यांना आपण सहकार्य करावं आणि पुढील राजकीय विषयांमध्ये त्यांना सहकार्य करून त्यांना आपण मदत करावी एवढी मी या ठिकाणी विनंती करतो.
महिलांसाठी कार्यक्रम घेतात, मुलांसाठी कार्यक्रम घेतात, किल्ले असतील, काय विविध कार्यक्रम दिव्यांगांमधून अजून सारखं चालू असतो. प्रत्येक महिन्याला त्यांचा काही ना काही उपक्रम चालू असतो आणि त्याच्यामध्ये महिलाही सहभागी असतात, छोटे छोटे मुलंही सहभागी असतात. असे तुमचं आता खरं तर 7 वर्ष त्यांनी जे काम केलं आहे त्याची पावती तुम्हाला पुढच्या मॅरेथॉनला द्यायची आहे. तर त्यांना तुम्हाला एवढीच विनंती करते की इथून मागच्या 2017ला फक्त 2 करोड निवडून गेलेले होते, परंतु आता 4 करोड आपल्या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 18 मध्ये 4 करोड आले पाहिजे.
तसंच खेडकर भाऊ, खेडकर ताई यांना पुढील राजकारणासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि पालिकेत त्यांनी आपलं स्थान पक्क करावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
स्मिताताईंचं आणि प्रवीण दादांचं मी अगदी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्ही सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. आम्हाला नेहमी बोलवत जा म्हणा, तुम्ही आले नाही तर आम्ही तुमच्या घरी येऊ, त्या घराचा पत्ता घ्या आणि जेव्हा तुम्ही जाल तेव्हा मला पण सांगा, म्हणजे मी पण येईन, म्हणजे मला पण काही ना काहीतरी ते काय पोहे खायला नेत नाही मला, ते असंच काहीतरी त्यांच्यावर आपण आता आक्रमण करू. तर आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.